श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. तर आज आहे सोमवार आणि आम्ही चाललेलो आहे शॉपिंगला. तर आमच्या तिघाची शॉपिंग झाली, आता शॉपिंग राहिली आहोची. तर आहोला शॉपिंगला घेऊन चाललोय, आहो आम्हाला घेऊन चाललेत. तर आहोसोबत आम्ही पण काय शॉपिंग करणार आहे, तर चला बघायला.
त्याला तर घेऊन चालले.
भाऊ भाऊ, तर इथे दोघा तिघाचा खेळ कसा चाललाय. तर आलोय आम्ही मॉलमध्ये, आमच्या सिटीतला सगळ्यात मोठा मॉल. हाय. तर मॉलमध्ये गेल्यानंतर इथं ट्रॉली घेतली आणि ट्रॉलीमध्ये सम्राटला बसवलं आणि समर्थ पूर्ण याच्यामध्ये घेऊन फिरत होता. तर खास आज आपणाला आहोंला कपडे, शूज, मला पण सँडल ते घ्यायची होती त्यासाठी. तर अगोदर इकडं बघितलं आम्ही आणि आता कपड्याच्या सेक्शनमध्ये आलो. हे बघा कसं किती मस्त असा सम्राट बसलाय. तर इथं मी व्हिडिओ अपलोड केला होता, पण थोडंसं मला त्याच्यात गाण्याचा आवाज आला म्हणून मी इथं परत एडिट करून डबल व्हिडिओ अपलोड करते. तर आहोला कपडे बघायला आम्ही आता चाललेलो आहे पाठीमागं. पाठीमागं म्हणजे सगळ्यात चांगले म्हणजे भारी कपडे इकडं असतात. तर इथं आम्ही आता आलेलो आहे, म्हणजे ब्लेझर, शेरवानी, जोधपुरी जे काय पाहिजे ते. तर अगोदर आम्ही 2-3 वेगळे वेगळे पॅटर्न ट्राय केले, पण आहोला नको होतं. त्यासाठी आम्ही आता परत इकडं येऊन जे रेग्युलर ड्रेस असतात, तर त्यांचं म्हणणं होतं हे मी ड्रेस घेतो पण परत हे पडून राहतात. जसं की माझ्या दादाच्या लग्नातला ड्रेस आता म्हणजे खूप भारी आहे, तो पडूनच आहे घरात, म्हणजे परत घातलं जात नाही त्यासाठी. तर इथं आम्ही 1-2 ड्रेस ट्राय केले आणि मग परत आलेलो आहे आता इकडं. इथं ना असा ड्रेस बघतोय की लग्न पण होईल आणि परत तो बसून पण राहिला नाही पाहिजे, रेग्युलर वापरता आला पाहिजे. तर इथं आहोसाठी हा ड्रेस आम्ही फायनल केलेला आहे, आहोची पसंत आहे. तर असा शर्ट आम्ही निवडला. परत आलेलो आहे आम्ही आता इथं शूज घेण्यासाठी आहोला आणि समर्थला. तर आहोचा जो शूज होता तो फिक्स झाला. आता मी माझ्यासाठी सँडल बघते. तर मला गोल्डन कलरची पण छान वाटत होती, हे पण छान वाटत होती, पण शेवटी म्हणलं साडी माझी ज्या कलरची आहे, तर चला म्हणलं गोल्डन कलर मी अगोदर वापरले.
घालून बघ की तू. छान वाटतं का बघायचं, घालून बघ फक्त. पिलू घालून बघ.
घालायत नाही मला.
समर्थाला काय आवडलं नाही, तर तो असा मोठा शूज घ्यायला नको म्हणत होता. आणि सम्राटसाठी मी खूप बघितलं, एवढ्या मोठ्या मॉलमध्ये मला सम्राटसाठी एक छोटासा शूजसुद्धा भेटला नाही.
मॉलहून आले, घरातलं सगळं खाणं पिणं झालं, दूध तापवणं. आता चालले मी ब्लाऊज बघायला चाललोय आपण, तर चला ब्लाऊज बघायला जाऊया. समर्थ झोपलाय, ह्या गद्या गाढवाचं चाललंय खेळणं, समर्थ झोपलाय.
तर ही आहे माझ्या लग्नातल्या साडीवरलं ब्लाऊज, म्हणजे मी जे लग्नात घालणार आहे त्या साडीवरलं ब्लाऊज. तर ह्याची डिझाईन पण मीच हे केली होती. आणि ह्याचं जे काय तुम्हाला दिसतंय म्हणजे शिवून आणलं मी टेलरकडून, पण याचं जी पूर्ण आहे बाकीचं वर्क हे सगळं मी केलेलं आहे. तर ही माझी आयडिया होती, तर कशी वाटली तुम्हाला ते पण सांगा. म्हणजे मी माझं डोकं लावून हे असं केलं आहे. आणि आता ही आहे माझी हळदीची साडी. तर ही माझ्या एका क्लोज फ्रेंडनी मला डिझाईन पाठवली होती, तसाच मी गळा आणि डिझाईन केले आणि लेसची आयडिया पण माझीच आहे. तर हे पण कशी वाटते, तर तुम्ही याचे व्हिडिओ बघणारच आहात पुढे लग्नातले, त्यावेळेस नक्की सांगा की हे लुक कसा दिसतोय.
हो, आम्ही आता भूल चाललोय, ललू आलंय. तुम्ही आमचा ब्लॉग छोट पण बघा, आम्ही शॉपिंगला चाललोय म्हणा. रडतो दादा, शाळेत गेला, कमत नाही.
तर हा दुसऱ्या दिवशी आम्ही निघालोय, कारण काल शॉपिंग झाली नाही, आहो गेले. मग माझ्या फ्रेंडला घेऊन मी आता शॉपिंगला आले. तर सम्राटला या ठिकाणी मला पायामध्ये घ्यायचं होतं वाळे एक हे, तर हे मला खूप आवडले होते, पण सम्राट जे पायात घातलं रडायला लागला जोरजोरात, दोघा दोघाला ऐकत नव्हता, त्यामुळं मग ते काढलं आणि छोट्याशा नाजूक डिझाईनचं घेतलं.
तर आम्ही खाली जाऊन शॉपिंग कडून आलो, मस्ती चालू आहे आता इथं. काहीतरी टाइमपास चालू असते दोघाचा, रडू द्यायचं नाही, खेळवायचं असलं है ना. नुसतं वडावडी, हे हुडक ते हुडक चालूच असते ह्याचं. बुक दे दादाचं काय ना काय फाडाफाडी. वडक वडक.